Welcome to my blog. तर आता मी चाललोय मच्छी पकडायला शेतावर. पाहू शकता हे बघा, हे बघा कुत्रे. आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. ती उघड दिसते, त्या उघडीचे पलीकडे तिकडे शेत आहे. तर बघा इथंच घाण टाकतात. हे बघा शेतात नवीन भात उगवलाय आणि इकडे वरचेच कणशा कापल्यात. आणि हा बघा शेत नवीन भात उगवलाय आणि इकडे या शेतांना अजून पाणी आहे. हा बघा गाईज, हा बघा इथं साप मारला बघा, दिसत असेल तुम्हाला बघा. तर आता तो बांध आहे, त्या बांधाच्या आपल्याला पलीकडे जायला लागेल. गाईज बघा इथं भात वाढवतात, म्हणजे भातातली जी घाण असते ती काढतात. त्याच्यात माझा मित्र पण आहे, दाखवतो तुम्हाला. गाईज भात बघा. सुयश इकडे बघ, हा बघा सुयश.
मॅच खेळायची आहे.
बघा काका काय. गाईज बघा उघडीला पण वाट लागलाय बघा, पाणी पण बघा. तर आमचे मंडळी चाललेत, स्लॅब पण टाकलाय. जर याच्यावरशी बिना चपलेचा चालत गेलो तर पायाला दुखापत होईल, म्हणून चपला घातलेत सगळे. गाईज बांधावर पण गवत बाग इथे आहे आणि खाडी ती खाडी मेरेला पण झाडं किती आलीत. आधी झाडं काही नव्हती, ते आता झाडं झाली, जंगल टाईप झालंय. पेलवण बघा तू, हे बघा कसले पोतले घेऊन आले डोक्यावर. हेच बघा गाडी इथे लावल्यात आणि इथल्या चालत जातात. तर आम्हाला तिकडे पार जायचं आहे. तर चला या चालीतली मच्छी पकडायची आहे आपल्याला. आणि इथे खड्डा आहे बघा, खड्ड्यात बघा या खड्ड्यातली आपल्याला मच्छी पकडायची आहे. बघूया तर काय भेटते. गाईज बघा JW company बघा. तर काका उतरलाय आता पाण्यात. बघा काका पाण्यात उतरलाय. या पहिला पाक टाकलाय, पाहूया काय भेटतंय. गाईज तर त्या शेतात काय नाही भेटलं तर वेगळे शेतात आलोय. बघा बघा काय भेटलंय. हे बघा कटले भेटलेत नुसते, अजून भेटतात ते बघा कटले बघा. तर अजून खूप कटले भेटतील नाही. तर हा बघा गाईज, हे बघा एवढी मच्छी भेटले. अजून पिशवीत पण आहे, पिशवीत पण आहे. अजून तेवढेच कटले अजून भेटतील या चालीत. त्या बघा काका पाग उडवते.
बघूया या पागाला काय येते. बारीक कटले आलेत. हा बघा, हे बघा बारीक कटले आले. आणि पक्ष्यांची पण पाऊट बघा, पक्षी पण इथं खूप बसतात. मयुरेश कटले टाकते पिशवीत.
खतरनाक रे नेम आहे.
मयुरेश इकडे बघ. हा बघा कटले टाकते. तर मटे मयुरेश याला काय बोलतात आपल्या इथे, सांगशील का? गाईज हा बघा पुन्हा एकदा पाग उडवलाय. आता कटला भेटेल मोठा 100%. गाईज हा बघा कटला आलाय पाहिजे तसा. अजून तिकडे पाक टाकायला लागेल, तिकडे पण कटले भेटतील. हा बघा शेत बघा, नवीन भात आलाय पुन्हा. या चालीना तर बघा कांशा पण निसवल्यात. काय चाललंय बघा, काय चाललंय. हे बघा कटले बघा, वरती काढ. हे बघा कटले. तर इकडून काका पण आलेत. जिताडा आलाय काय बोलतात. एक तर जिताड्याचं नाव नाही आणि जिताडा पाहिजे काकांना. हे बघा, हे बघा किती कटले आले ते बघा. पागाला बघा किती मोठे कटले आलेत, म्हणजे खूप कटले आलेत.
खावरली, जाम खावरली, जाम खावरली.
हे बघा, हे बघा इकडे करपा पण पलटले बघा, मोठे पप्पा करपा पण पलटतान. आणि हा इथे कातल आहे ज्याच्यावर काकडे भेंडी चवली लावलेली. बघा किती गवत आहे. हा बघा शिराळ्याचा ताना सुकलाय, मांडव केलता ताण्यासाठी. बघा किती गवत आहे इथं, साप बी पासू शकतं, टप आहे बघा. तर चला बघू काय भेटलंय. गाईज हा बघा पक्षी वाट बघतय आम्ही कधी जातो इथन्या. गाईज हे बघा एवढी आम्हाला मच्छी भेटली. त्या शेतात काही नाही भेटलं तर या चालीला आलतो, या चालीत एवढे कटले भेटले आम्हाला. बघा ते सगळेजण चाललीत, आम्ही दोघे जण आहोत. बघा बोधी पण भेटले एक, आणि कटले आहेत नुसते.
धारला डोला ते धारला त्यांनी.
बघा झापा पण होती तसे टाकलीत, कारण पुन्हा कोण या चालीत उतरायला नको मच्छी पकडायला. चला तर आता चाललोय आम्ही. तर मंडळी भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. बाय.